नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीच्या दुचाकीवर सुजय विखे बाबासाहेब न्याय द्या मृत संतोष गायकवाड यांच्या पत्नीची आर्तहाक आरोपींना पाठीशी घालणाऱ्या राजकीय नेत्यांवरही कारवाई करण्याची मागणी नारायणगवान येथील संतोष बबन गायकवाड यांच्या हत्येच्या गुन्ह्यातील आरोपी अजिंक्य तारा दरेकर यांच्या दुचाकीवर बसून खासदार डॉ सुजय विखे हे रॅलीत सहभागी झाल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे दरम्यान राजकारणी लोकांचे गुन्हेगारांना पाठबळ मिळत असल्याने मागासवर्गीय समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या संघर्षाला काहीच अर्थ राहिला नसल्याचे सांगत बाबासाहेब तुम्ही परत या मला न्याय मिळवून द्या अशी आर्थ हाक मयत संतोष गायकवाड यांच्या पत्नी सुरेखा गायकवाड यांनी दिली बाबासाहेब तुम्ही परत या बाबासाहेब तुम्ही परत या बाबासाहेब तुम्ही परत या आज तुमच्या जयंतीच्या दिवशी एक साहेबी कन्या तुमची तुमच्यासाठी तुम्हाला हाक मारत आहे बाबासाहेब संतोष गायकवाड राहणार नारायण गव्हा माझे पती संतोष बबन गायकवाड यांचा गेले नऊ दहा महिने झाले त्यावेळेस हवे रोड वरती मिरघंना अशी हत्या करण्यात आली डोक्यात कुराड घालून हावेरोडोड ती जी माझ्या पतीची हत्या केली दारा विष्णू दरेकर याने आणि ती कुऱ्हाड रात्रभर डोक्यात तशीच होती आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद नोंदवली पण त्या फिर्यादीचा काही एक परिणाम झाला नाही फिर्यादी त्या आरोपीला लगेचच सुटून आले आठ पंधरा दिवसातच आरोपींना सोडून दिलं आणि माझ्या पतीची हत्या केली आज मला आणि माझ्या कुटुंबाला ही आरोपींपासून माझ्या जीवाला धोका आहे माझ्या लेकरांच्या जीवाला धोका आहे ह्या आरोपींना तडीपार करण्यात यावे आणि जे त्यांना मदत करतात ते त्यांना पण तडीपार करण्यात यावे जे राहुल शिंदे पाटील आहेत ते यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जी काही मदत करतात ते त्यांना पाठीशी घालतात ते त्यांची पण चौकशी करण्यात यावी काळजी व्हिडिओ क्लिप पाहिली मोबाईल वरती त्यामुळं मोबाईल वरती मान्य खासदार सुजयराव विखे पाटील हे आरोपीच्या पाठीमागे बसलेले आहेत आणि खासदार साहेब त्यांच्या खांद्यावरती हात देऊन राहुल शिंदे यांनी मदत केलेली आहे खासदार साहेब या गुंडांना तुम्ही पाठीशी घालू नका आता अहमदनगर मध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा तेही व्हॉट्सअप वर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर तुमचा एक मिस कॉल देऊ शकत तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनल ला सबस्क्राईब करा